देशातील 2023मध्ये मोठा स्कॅम म्हणून नीट एक्झाम उभारून आलेली आहे. तर त्यावरती SupremeCourt ने काही निर्देश दिलेले आहे, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी Kalpesh Ahire स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AhireSir. SupremeCourtने नीट परीक्षेसंदर्भात एक निर्णय दिलेला आहे. आता फेरपरीक्षा होणार की नाही याबद्दल ते निर्णय आहे. तर SupremeCourtने फेरपरीक्षा होणार की नाही याबद्दल निर्णय देताना असं सांगितलं की 2024च्या नीट UG paper लीकमध्ये कोणत्याही प्रकारचा वाद नाही. या प्रकरणाची चौकशी CBIकडे सोपवल्यानंतर CBIने टोटल 6 रिपोर्ट्स दाखवले. या परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारचा गोंधळ झालेला नाही व पेपर लीकचे पुरावे समोर आलेले नाहीत. हजारीबाग आणि पाटणा येथे प्रश्नपत्रिका फुटल्या यात काही संशय नाही. नीट परीक्षेत गडबड झाली असा निकष काढण्यासाठी हे ठोस पुरावे नाहीत. फेरपरीक्षा घेतली तर 24 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांवरती त्याचा परिणाम होईल. फेरपरीक्षा घेतली तर 24 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांवर त्याचा परिणाम होईल. फेरपरीक्षा घेतल्यास शैक्षणिक वर्ष गडबडेल, अभ्यासक्रमही देखील रखडेल. त्यामुळे पूर्ण नीट परीक्षा रद्द करण्यास कोर्टाने नकार दिला असून नीट परीक्षा पुन्हा होणार नाही असा निर्णय SupremeCourtने दिलेला आहे. नीट UG परीक्षा देशातील 571 शहरातील 4750 केंद्रासोबत परदेशातील 14 शहरात घेण्यात आलेली होती. 1,08,000 जागांसाठी तब्बल 24 लाख विद्यार्थी परीक्षेला बसले होते. SupremeCourtच्या या निर्णयाचा या 24 लाख विद्यार्थ्यांवर परिणाम होणार असून त्यातील तब्बल 13 लाख विद्यार्थ्यांच्या मानकांत बदल होणार आहे. म्हणजेच फेरपरीक्षा होणार नसल्यामुळे निकाल पुन्हा जाहीर होणार आहे. एकाच प्रश्नाचे दोन उत्तरे गृहीत धरल्याने हा प्रकार समोर येत आहे. त्या प्रश्नाचे उत्तर क्रमांक 2 असल्याने पर्याय क्रमांक 1 हा चुकीचं उत्तर देऊन आता विद्यार्थ्यांना 1 गुणाचे नुकसान सहन करावे लागणार आहे असा निर्णय SupremeCourtने दिलेला आहे. याबद्दल SupremeCourtचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुन्हा एक.